ह्या महाराष्ट्रात फक्त एकमेव शहर आहे की तिची हद्दवाढच झाली नाही. गेले
वारणा वा कोडोली, पोर्ले ह्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न आपल्यापेक्षा जा जास्त आहे आणि कोंबड्या जशा एका खुरुड्यात किंवा ह्याच्यात राहतात तशी पद्धत झालेली आहे. कुटुंब मोठे झालेले आहेत पण घरं लहान, रस्ते लहान.
ते शहरामध्ये काम करतात, पैसा इथनं घेतात आणि ग्रामीणमध्ये जातात.
आणि सगळ्या सुविधा मात्र आपले कॉर्पोरेशन पुरवते, कोल्हापूर महानगरपालिका पुरवते, पण आत यायला पत्र नाही म्हणतात.
मग शहरामध्ये यायला ग्रामीणच्या लोकांना अडचण काय?
त्यामध्ये तुमचं हद्दीमध्ये आल्यानंतर घरफाळा वाढेल, पाणीपट्टी वाढेल, कर वाढेल. ॲक्च्युली ज्या नेत्यांनी सांगितलं ते नेते कोल्हापूर शहराच्या हद्दीत राहतात आणि फितवतात ग्रामीणच्या लोकांना.
नेत्यांनी त्यांची दिशाभूल करू नये, काहीतरी कुठंतरी आपलं काहीतरी करायचं म्हणून उगाच विरोधाला विरोध करू नका.
शहरामधून बाहेर जाऊन राहावे त्यांनी, ज्यांना हद्दवाढ नको आहे त्यांना.
या पद्धतीने त्यांना जर यायचं नसेल तर जकात नाके होते. त्या ठिकाणी टू व्हीलरला पाच रुपये आणि फोर व्हीलरला आत येताना दहा रुपये असा जरी घेतला तर कोल्हापूरचा विकास होऊ शकतोय.
महानगरपालिकेची इलेक्शन होऊ देणार नाही असं आम्ही ठाम या ठिकाणी सांगतोय.
गेले पाच ते सहा दशकं कोल्हापुरात एक प्रश्न धुमसतोय. अर्थात तुमच्या लक्षात आला असेल, कोल्हापूर हद्दवाढीचा विषय धुमसतोय. आजच्या घडीला या प्रश्नानं चांगली उचल खाल्ली आहे. एका बाजूला समर्थनात आहेत काही नागरिक, तर ग्रामीण भागात त्याला विरोध होतोय. अर्थात केंद्र सरकारच्या, राज्य सरकारचा चांगला फंड यायचा असेल, सुखसुविधा मिळायच्या असतील तर विस्तार झाला पाहिजे. मात्र दुसऱ्या बाजूला कोल्हापुरात काही ठिकाणी अजूनही नागरी समस्या आहेत, रस्त्यांची अवस्था बकाली आहे, वेगवेगळ्या नागरी वस्त्या अजून तशाच आहेत, अनेक प्रश्न आहेत. उन्हाळा सुरू व्हायचा आहे तोपर्यंत पाण्याची वनवा सुरू झाली आहे शहरात, मग आम्ही काय यावं असा ग्रामीण भाग प्रश्न विचारायला लागला आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, दोन्ही अँगल आहेत. सध्या मी आहे जुना बुधवार तालमीच्या समोर, काही स्थानिक आहेत इथं, त्यांच्याशी बोलणार आहोत. काय वाटतंय तुम्हाला, कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे का? अर्थात ते शहरातले आहेत त्यामुळे झाली पाहिजे अशा अँगलनं ते चर्चा करतील. जाणून घेऊया त्यांच्याकडनं त्यांना काय वाटतंय. जर हद्दवाढ झाली पाहिजे तर का झाली पाहिजे आणि ग्रामीण भागातनं विरोध आहे तर त्याचा तुमच्याकडं काय उत्तर आहे, या अनुषंगानं आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला जाणून घेऊया त्यांच्याकडनं नेमकं काय वाटतंय त्यांना. तालमीच्या मुख्य सभागृहात मी आहे, काही स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, सध्या नग हद्दवाढीचा विषय चिघळला आहे, एका बाजूला विरोध आहे, दुसऱ्या बाजूला समर्थन सुरू आहे. काय सांगाल, शहरवासी म्हणून तुमची काय भूमिका आहे?
मुळात शहरामध्ये आपण जर आत्ताची लोकसंख्या बघितली तर साडेआठ लाख आहे आणि पूर्वी एक ते चाळीस वर्षापूर्वीची लोकसंख्या बघितली तर ती शेहेचाळीस ते लाखाच्या घरात होती. जसं घरामध्ये एखादं कुटुंब असतं आणि त्यावेळी त्यांना मुलं होतात, त्यांची लग्न होतात, मग घरामध्ये विस्तार वाढतो, त्यावेळी घर बांधायला लागते, रूम आपल्याला वाढवावं लागतात. तसं कोल्हापूर शहरामध्ये लोकसंख्या वाढली की विस्तार वाढावा लागतो. अनेक गावांनी शहरामध्ये आलं पाहिजे, विस्तार झाला पाहिजे, डेव्हलपमेंट झाले पाहिजे. या ठिकाणी नोकऱ्या, I T centre असतील या ठिकाणी आली पाहिजे. आपली मुलं जी पुण्या मुंबईला जातात नोकरीसाठी, तर ते कोल्हापुरातच आपल्या इथं थांबले पाहिजे, उद्योगधंदे आले पाहिजे. आणि अनेक ग्रामीण लोकं ही कोल्हापूरमध्ये नोकरीच्या निमित्तानं येत असतात. माझ्यामते लाख दोन लाख ही नोकरीची संख्या आहे ग्रामीणच्या लोकांची. ते शहरामध्ये काम करतात, पैसा इथनं घेतात आणि ग्रामीणमध्ये जातात. आज तुम्ही जर ह्यामध्ये आला तर तुमच्या इथं पण त्या ठिकाणी जागेवर कंपन्या चांगल्या उभ्या राहतील, तिथल्या तिथं तुम्हाला नोकऱ्या मिळतील, रोजगार होईल आणि डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारचे होईल. आज आमच्या जनावदार पेठेमध्ये पंचगंगा मशानभूमी आहे. जवळचंच गाव जर ग्रामीण बघितलं तर आंबेवाडी आहे. आंबेवाडीला मशानभूमी नाही, तिथली प्रेतं सगळी मशानभूमीमध्ये येतात, त्यांना मृत्यूचे दाखले कोल्हापूर महानगरपालिका देते. कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार करायला गेला तर अनेक ह्या जवळ आसपासच्या ग्रामीण भागातली लोकं आरोग्याच्या सुविधेसाठी सिप्यारमध्ये येतात, सिप्यारमध्ये सुविधा घेतली जाते. के एम टी अनेक ग्रामीण भागामध्ये जाते. कोल्हापूर शहराचं पाणी पण ग्रामीण भागामध्ये अनेक लोकांना दिलं जातं. मग शहरामध्ये याला ग्रामीणच्या लोकांना अडचण काय? त्या ग्रामीणमध्ये आणि शहरी असा वाद न करता विस्तारासाठी आणि विकासासाठी जर सगळ्यांनी एकत्र आलं तर खरोखर ह्या कोल्हापूर जिल्ह्याची पुण्या मुंबईसारखी प्रगती होईल.
काय वाटतंय तुम्हाला, हद्दवाढ व्हायला पाहिजे असं वाटतंय?
हद्दवाढ ही झालीच पाहिजे. प्रगती जर कोल्हापूरची व्हायची झाल्यास हद्दवाढ ही झालीच पाहिजे. आपल्या राजकीय नेत्यांच्या इच्छाशक्तीपोटी कने कोल्हापूरची हद्दवाढ झालेली नाही. ग्रामीणच्या ल- जनतेला कने आपल्या इथल्या ग्रामीणच्या नेत्यांनी एक असा संभ्रम निर्माण करून दिला आहे की ही हद्दवाढ झाली तर आपल्याला अन्याय होईल, आपले प्रगती होणार नाही. परंतु कोल ग्रामीणची जनता जर कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीमध्ये आली तर त्यांची प्रगती होईल, तिथली सुविधा वगैरे कोल्हापूर महापालिका करून देईल, शासन करून देईल. कारण की या महाराष्ट्रामध्ये एकमेव महापालिका अशी असेल की कोल्हापूर महापालिका, ह्यांची एक इंचही सुद्धा हद्दवाढ झालेली नाही आणि ही हद्दवाढ झाल्याशिवाय कोल्हापूरची प्रगती होणार नाही. आणि जर प्रगती व्हायची असेल तर सर्वांनी एक दिलानं कने सगळ्या जनतेनं एकत्र येऊन कने हद्दवाढीसाठी शासनाच्या शासनाला वेठीस धरलं पाहिजे. कारण की हा विषय ह्यो शासनाच्या अखत्यारीतला विषय आहे. खरं शासनाने इच्छाशक्ती जर असेल तर शासन कने हे हद्दवाढ करू शकते आणि शासनाने हे करावी अशी आमची कने तळमळीची इच्छा आहे.
काय सांगाल तुम्ही, ग्रामीण भागातनं विरोध होतोय हद्दवाढीला, कसं बघताय याच्यात?
त्यांच्या <clears throat> राजकीय नेत्यांनी असा जो काही समज करून दिलेला आहे की हद्दवाढ झाली की आपल्या ग्रामपंचायत बनणार, विकास निधी कमी येणार आणि आपली दुकानं बंद होणार, हा जो जो भ्रम निर्माण केलेला आहे, पण तो तसा नाही आहे. महानगरपालिका झाल्यानंतर जो केंद्र शासनाकडे निधी येणार आहे तो मोठ्या प्रमाणात येतो आहे आणि तो निधी आता थांबलेला आहे. जवळजवळ साठ वर्षे झाली हद्दवाढ झाली नाही. जवळच आता आपल्या इचलकरंजीची नगरपालिका झाली, त्याने शिरदवाडपर्यंत हद्दवाढ केली आणि एक त्यानंतर मिरज, कुपवाड, सांगली अशी कॉम कॉमन झाली. असं कोल्हापूर आता आता आमचे मित्र सांगितले तसं कोल्हापुरात एक कोल्हापूर हे शहर एकमेव असं झालेलं आहे की तिथं हद्दवाढ झालेली नाही. यामुळं बऱ्याच गोष्टी रखडलेल्या आहेत.
आणि ह्या कोल्हापूरचं काय आळणी मीठ आहे काय कुणाला लोक, शाहू महाराजांची परंपरा एवढी चांगली आहे आणि आपल्याकडं साधं ह्या हद्दवाढीमुळं एखाद्या खुरुड्यात राहण्यासारखे कोंबड्या जशा एका खुरुड्यात किंवा ह्याच्यात राहतात तशी पद्धत झालेली आहे. कुटुंब मोठी झालेली आहेत पण घरं लहान, रस्ते लहान. कपूरनंतर ह्या कोल्हापूर शहरामध्ये साधा मास्टर प्लॅनही झालेला नाही. त्या त्यांनी काही ज्या सोयी केल्या त्यानंतर कुठलीही सोय झालेली नाही. ह्या कोल्हापुरामध्ये हायकोर्ट बेंचसाठी प्र प्रश्न आहेत, तो झालेला नाही. I T पार्कसाठी आप आपल्या हद्दवाढ झाली तर होऊ शकतात, उद्योगधंदे बाहेरचे होऊ शकतात. आज प्रत्येक मुलीला खेड्यातल्या कसं पाहिजे आहे, मुलगा ग्रॅज्युएट पाहिजे, शेती पाहिजे आणि सिटीत नोकरीला पाहिजे, पुण्याला पाहिजे. पण आता जर आपल्या कोल्हापूरसारख्या ठिकाणी I T sale किंवा मोठमोठे कारखाने जर आले तर खरोखरच की त्या मुलींनाही आपल्या शेजारी आपल्या गावाला कोल्हापूरनं एक काळी आमच्या तोरसकर चौकातल्या शंकरराव तोरसकर यांनी संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे असे त्यासाठी आहुती दिली. म्हणजे बुधवार पेठ त्यासाठी हद्दवाढ होण्यासाठी नितांत शेवटपर्यंत झगडणार. आणि कुठल्याही खेड्यातल्या म्हणजे ग्रामपंचायतीने असा गैरसमज करू नये की त्यांना बी कोल्हापूरचा नेता म्हणून मिरवाय मिळेल ना उद्या महापौरमध्ये. आज एक सरपंच लोकनियुक्त ज्या वेळेला महानगरपालिकेला त्या मी कोल्हापूर महानगरपालिकेचा हे आहे कॉर्पोरेटर आहे, त्यांची प पदवी वाढणार आहे. तुम्ही एखाद्या तुम्हीही खुराड्यात राहू नका आणि कोल्हापूर शहरालाही खुराड्यात राहू देऊ नका. त्यामुळं मोठ्या दिल्यानं यामध्ये कुठलंही राजकारण अथवा कुठलं काय नाता कोल्हा जगात भारी कोल्हापुरी असं काहीतरी एक त्या सगळ्या मुळा सगळ्यांनी मिळून याबद्दल कोणाबद्दल वाईट म्हणायचं नाही आहे. आज आप सकाळी साडे दहा वाजता आमच्या बुधवार पेठेतून बघितले की इथून इतक्या गाड्या येत्या, दहा हजार गाड्या जवळजवळ येतील. तर आता ज्योतिबा आहे, पन्हाळा आहे, तिथं नगरपालिका आहेत, तिथं विकास निधी कर घेतला जातो आहे एका टू व्हीलरला दोन रुपये. या पद्धतीने त्यांना जर यायचं नसेल, कोल्हापूर शहराचा विकास झाला पाहिजे तर त्यासाठी काय केलं पाहिजे? त्यांना नको आहे, त्यांची इच्छाशक्ती नसेल तर कोल्हापूर श ज्या नाके आहेत पूर्वी टो जसे जकात नाके होते त्या ठिकाणी टू व्हीलरला पाच रुपये आणि फोर व्हीलरला आत येताना दहा रुपये असा जरी घेतला तर कोल्हापूरचा विकास होऊ शकतो आहे. असं म्हणा आता म्हणायची वेळ आली की नगरपालिका किंवा साधे आपल्याला ग्रामपंचायत एक मोठी कोडोली घ्या, वारणा वा कोडोली, पोर्ले ह्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न आपल्यापेक्षा जा जास्त आहे आणि कोल्हापूर शहराचं हे दुर्दैव वाटते. तर कुठल्याही ग्रामपंचायतीने त्याला विरोध न करता मोठ्या दिलानं कोल्हापूरसाठी जसं संयुक्त महाराष्ट्रासाठी कोल्हापूर शहरानं लढा दिला तसा हद्दवाढीसाठी त्यांनी एक दिलानं काम करावं. कुणावर टीकासत्र करण्याचं नाही, पण काळाची गरज आपल्या मुलाबाळांचं भवितव्य हे लक्षात घेऊन कोल्हापूर शहराच्या वाढीसाठी एक दिलानं पाठिंबा द्यावं, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मला असं वाटते.
काय सांगाल आजच्या घडीला शहरवासी म्हणतात की हद्दवाढ झाली पाहिजे, मात्र ग्रामीण भागात याला विरोध होतोय, कसं बघता याच्याकडं शहरवासी?
हे बघा, ग्रामीण भागातून ॲक्च्युली जर बघितलं गेलं तर आमच्या कोल्हापूर शहराला लागून आंबेवाडी शहर आहे. ज्या या तालीम संस्थेत आम्ही उभारलेलो आहे ज्यावेळेला पूर परिस्थिती असते त्यावेळेला पूर्ण महानगरपालिकेच्या शाळा असतील, तालीम संस्था असतील किंवा अनेक मोठे मोठे आमच्या शहरामध्ये जी घरं आहेत आज पी देखील त्यांना आम्ही आश्रय देतो आहे. कारण संकट जर शेजाऱ्यावर आलं तर त्याला मदत करायचं काम आमचं आहे. त्याचबरोबर त्याच आंबेवाडीकरांचा जर जन्माचे दाखले काढले, शंभर टक्के जन्माचे दाखले काढले, त्यातले एक दोन तीन सोडा की माहेरी जाऊन पहिलं बाळंतपण असते ह्या सोडून द्या, तर ते जे काय दाखले जन्माचे असतील तर ते महानगरपालिकेच्या हद्दीतले असतील. त्यांचे दहन दाखले काढले, शंभर टक्के दहन दाखले आंबेवाडी शहराचे, तर दहन दाखलेसुद्धा महानगरपालिकेच्या हद्दीमधले आहेत. इतर गोष्टी आम्ही प्रत्येक वेळेला वेळोवेळी शहरवासी आणि ग्रामीणवासी, आता हा एक राजकीय वाद फक्त निर्माण झाला आहे. ॲक्च्युली सगळ्यात प्रथम आंबेवाडी ह्या ग्रामपंचायतीनं जाहीर पाठिंबा डिक्लेअर करायला पाहिजे होता असं मी ह्या मताचा ठामपणे आहे. कारण तिथून सुद्धा माझे काय सगळे सहकारी वगैरे आहेत ते ते सुद्धा त्यांनासुद्धा जाणीव आहे, आम्ही एकमेकाला मदत करत आलो आहे. आणि हे शहर वाढणार कवा मग? ह्या महाराष्ट्रात फक्त एकमेव शहर आहे की तिची हद्दवाढच झाली नाही गेले त्रेपन्न वर्ष झालं, म्हणजे जोक नाही. ह्या मेट्रो सिटी, उड्डाणपूल, I T park हे कधी होणार? आमचे त्रेपन्न वर्षाचे कोल्हापूरचे पैसे सगळे इतर शहरांनी नेऊन घेऊन घेऊन त्यांचा विकास केला गेला असं आम्ही या ठिकाणी म्हणेन. आम्ही तर ठामपणे या ठिकाणी सांगत आहोत, जर का या कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ झाली नाही, आता आम्ही सर्व पक्षीय तर आहे, आम्ही या सर्व पक्षाचे आहेत, म्हणजे सगळी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, बी जे पी आहे आणि इतर घटक पक्ष आहेत, सगळे सगळे पक्ष आहेत. तर सगळ्यांना आम्ही हद्दवाढी संदर्भात तर आम्ही आवाज उठवलेला आहे. जर का हद्दवाढ झाली नाही तर ह्या ठिकाणी आम्ही कोणत्याही परिस्थितीत महानगरपालिकेची इलेक्शन होऊ देणार नाही असं आम्ही ठाम या ठिकाणी सांगतोय. तसंच ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा ठणकावून सांगतो, जशी हद्दवाढ करणार नाही ना तर तुम्हाला पाणी बिल बिल वाढ करायचा अधिकार नाही, तुम्हाला घरपाळ्या वाढ करायचा अधिकार नाही, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत ही वाढसुद्धा आम्ही तुम्हाला होऊ देणार नाही. भविष्यकाळात हे आंदोलन तीव्र होणार आणि कोणतेही टॅक्सेस आम्ही ही कोल्हापूर शहरवासी आम्ही ह्या शहर सरकारला नो हे म्हणून म्हणजे त्यांना न सहकार म्हणून आम्ही या ठिकाणी हे आंदोलन अधिक तीव्रतेनं करणार. आणि आम्ही विनंती करतोय, ग्रामपंचायतीच्या लोकांनाही विनंती करतोय की तुम्ही या एकदा, तुमचा टप्पा प्रशासन ठरवल की तुम्ही अगदी आम्हाला जो घरफाळा आहे तो लगेच तुम्हाला लागू होणार असं नाही आहे. त्यातनं मार्ग काढू, बसू, बैठक करू एकमेकाच्या विचारानं. तुम्हाला लगेच काय तुमचा हाय असं एक चार वर्ष पाच वर्ष अशाच पद्धतीने ठेवून कशा पद्धतीनं फंड गोळा करतील, जोपर्यंत लोकसंख्या वाढ होणार नाही तोपर्यंत केंद्र आम्हाला ह्या ठिकाणी शहर हे कोल्हापूर वाढीसाठी किंवा इतर सुखसुविधेसाठी उपल पैसेच उपलब्ध होणार नाहीत तर मग काय? आणि सगळ्यात जास्त पैसा जर म्हटला तर या कोल्हापूर शहरातून जातोय आणि इकडं मात्र परत येताना मात्र अगदी तुटपुंजी हे येतं आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा ग्रामपंचायतीच्या सर्वच नागरिकांना सुद्धा विनंती करतो की आपण हे मिळून मिसळून एका एका दिलानं आपण या शहराची वाद वाढ करूया आणि ह्या आपला पश्चिम महाराष्ट्रात आपण सगळ्यात पुढं जाऊया, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकंदरीत चर्चेचा सूर बघितला तर आम्हाला मिळालं पाहिजे, हद्दवाढ झाली पाहिजे असा चर्चेचा सूर आहे. काय सांगाल तुम्ही, काय तुमची भूमिका आहे,
या शहराची हद्दवाढ गेले कधीच झाली नाही, गेले म्हणण्यापेक्षा वर्ष म्हणण्यापेक्षा कधीच झालं नाही. शेजारचं मिरज, सांगली मिरज कुपवाडची हद्दवाढ झाली, इचलकरंजीची झाली, पुणे शहराची झाली. पुणे शहराची तर चार वेळा हद्दवाढ झाली. त्यामुळं तिथं I T park आले, मोठमोठे उद्योगधंदे आले, त्यामुळे ते पुणे सगळीकडे चांगलं झालं. मग कोल्हापुरात जर का या ग्रामीण लोकांना कोल्हापुरात हद्द यायचं नाही आहे याचं कारण तर एकदा ठोस त्याने द्यावं. फक्त घरपाळा वाढेल किंवा पाणी बिल वाढेल या जर भीतीनं असेल तर आता आमच्या मित्रांनी सांगितलं, नगरसेवकच होते ते, की सगळे नगरसेवक घेऊन त्याच्यावर तोडगा काढता येईल. पण असं याचा अर्थ नाही की मुलांना, ग्रामीणच्या मुलांना शाळा कोल्हापुरात पाहिजे आहेत, ग्रामीण लोकांना दवाखाना कोल्हापुरातलं पाहिजे आहेत. अरे मग त्या दवाखाना वाढवायला, शाळा वाढवायला जागा कोल्हापूरची आहे ती तेवढीच राहिली आहे. त्याच्यामध्ये दुसरा कुठला हद्दच नस वाढ नसल्यामुळं दवाखाना बाहेर काढता येणार झाल्यात. त्यातच त्यातच असं कोलमडा लागले सगळं, म्हणजे तेवढा सहन विना झाला आहे तो बोजा सहन विना झाला आहे कोल्हापूरला आणि महापालिकेला पण बोजा सहन होत नाही. आणि हा तुमच्या ग्रामीण लोकांच्याकडं घरपाळा घेऊन किंवा पाण्याचं टॅक्सेस वाढवून ही महापालिका चालणार नाही आहे. या केंद्र सरकारकडं, राज्य सरकारकडं जे काय निधी येणार आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात तो निधी येईल आणि त्यामुळं हद्दवाढ झाली तर आपल्याच पोरांना, तुमच्याच पोरांना चांगल्या प्रकारचं शिक्षण इथं मिळेल. जे पुण्याला, मुंबईला, बेंगलोरला, आज लंडन बिंडनला सगळे जायला लागल्यात ते जाता येणार नाही. I T park वगैरे इथं जर झाले तर आपली काळजातलं पोरं तिकडं का जातील, कशासाठी घालवायची? पण सहकार्य करा की नुसतं आपल्याला तेवढ्या तात्पुरत्या एक दोन चार हजारच्या फाळ्यासाठी आणि जर का वाढणाऱ्या पाणीबिलासाठी जर काय ग्रामीण लोक नाही म्हणत असतील तर ते पूर्णपणे चुकीचं असं मला वाटतंय. असा कुठलाही त्यांच्यावर अतिरिक्त असा फाळा होणार नाही. आज आमच्यावर कुठला फाळा आहे? आम्हाला जेवढ्या सेवा मिळतात त्याचा फाळा आम्ही आनंदानं देतोय. असं कुणाचं तक्रार आहे का? कुणाचीच तक्रार नाही. या कोल्हापुरातल्या एकाही नागरिकाची तक्रार नाही आहे की आम्हाला जास्त फाळा आहे किंवा वाढीव फाळा आहे. अरे ज्याप्रमाणे महागाई होणार त्याप्रमाणे होतेच की. मग आमची कुठली तक्रार नसताना तुमची तरी का तक्रार येईल? तर सगळ्या ग्रामीण लोकांना काय वाटत असेल तर ते एकदा त्यांनी एकदा आयुक्तांशी किंवा आपल्या नेत्यांशी मांडावं आणि नेत्यांनी त्यांची दिशाभूल करू नये. काहीतरी कुठंतरी आपलं काहीतरी करायचं म्हणून उगाच विरोधाला विरोध करू नका. हद्दवाढ होऊ दे, कोल्हापूर महानगरपालिका मोठी होऊ दे, यामुळं सगळ्यांचंच चांगलं होईल आणि निधी पण मोठ्या प्रमाणात सगळ्यांना आणता येईल.
काय सांगाल तुम्ही? नेमकं कोण कोण या मुद्द्यात काडी टाकतंय, कोण मुद्दा हा पेटवतंय, कोण जबाबदार आहे याला?
याला जबाबदार सगळे नेते लोक आहेत.
प्रथम हे कधीही त्या हद्दवाढीवर बद्दल कधीही बोललेले नाहीत. आणि आज जर बघितलं तर आत्ता जरी तुम्ही सध्या गेला पंचगंगा हॉस्पिटलला तर मला वाटते पंच्याण्णव टक्के बा आपले आसपासचे लोक आहेत. मला वाटते पाच टक्केच कोल्हापुरातले असतील, हा ग्रामीण भागातले.
म्हणजे ग्रामीण भागात
तर असं बरेच ठिकाणी आहे. आणि सगळ्या सुविधा मात्र आपले कॉर्पोरेशन पुरवते, कोल्हापूर महानगरपालिका पुरवते, पण आत यायला पत्र नाही म्हणतात. पण यांचं कारण काय? तुमचं प्रेत जरी आलं तर इथं येते, सगळं म्हणजे इथं येते. इथलं जन्म दाखले ते तुम्हाला इथलेच मिळतात, मृत्यूचे सुद्धा दाखले इथनंच घेतात ते. मग इथं तुम्हाला इथं यायला काय हरकत आहे? मग माझं आमचं मत काय की प्रत्येक गावाने शेजारी स्वतःहून आपण त्यात सामील होऊन इथं कोल्हापूर महानगरपालिका मोठी करावी.
हद्दवाढ व्हायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला? काय नेमकं कळीचा मुद्दा ठरतोय हा? मला सांगा, ग्रामीण भागातली लोक जे आहेत आजच्या घडीला फ्लेक्स लावायला लागलेत की इथं पाणी नाही आहे, रस्त्यांचे प्रश्न आहेत, वाहतूक कोंडी आहे, मग आम्ही काय यावं? शहरवासी आहेत म्हणून याच्यावर काय उत्तर असायला पाहिजे आणि काय व्हायला पाहिजे असं वाटतंय?
खरं म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीस साली जी कोल्हापूरची हद्द होती कोल्हापूर शहराची, त्या कोल्हापूर शहराची हद्दवाढ छत्तीस हजार लोकसंख्या होती आणि आता ती लोकसंख्या आठ लाख चोपन्न हजार आहे. ही एवढी लोकसंख्या ह्या चौसष्ट पॉईंट किलोमीटरमध्ये मावत नाही आणि आर्टिकल एकवीसप्रमाणे ह्याचं क्षेत्रफळ वाढणं गरजेचं आहे. आज नागरिक म्हणजे ग्रामीणचे नागरिक म्हणतात की इथे पाणी मिळत नाही, इथे रस्ते बरोबर नाहीत, इथे क घरफाळा जास्त आहे, पाणीपट्टी कर जास्त आहे. हे चुकीचं आहे. खरं म्हणजे आज थेट पाईपलाईन आली, त्याचं ग्रामीण लोकातल्या लोकांना पाणी मिळतं. शिंगणापूर पाईप योजना असू दे किंवा कळंब्याचा पाईप योजना असू दे, त्या त्या लोकांना पाणी मिळतं. आज सगळीकडे बघितलं तर कोल्हापूर शहरातील पाचशेच स्क्वेअर फुटला दोनशे वीस रुपये घरफाळा आहे वार्षिक, आणि तोच घरफाळा ग्रामीणमध्ये बघितलं तर सातशे रुपये आहे. सातशे रुपये ते सातशे दहा रुपये आहे. म्हणजे प्रत्यक्षात त्यांचा घरफाळा जास्ती आहे तसा, आणि कोल्हापूरचा घरफाळा कमी आहे. मग त्यांना असं कोणी सांगितलं, कोणत्या नेत्यांनी सांगितलं की बाबा कोल्हापूरमध्ये तुमचं हद्दीमध्ये आल्यानंतर घरफाळा वाढेल, पाणीपट्टी वाढेल, कर वाढेल? ॲक्च्युली ज्या नेत्यांनी सांगितलं ते नेते कोल्हापूर शहराच्या हद्दीत राहतात आणि फितवतात ग्रामीणच्या लोकांना. तर हे चुकीचं आहे आणि ह्याच्यासाठी हा निधी कमी पडतो की जो नेते बाहेर आमदार म्हणून काम करतात आणि कोल्हापूर शहराच्या मध्ये त्यांचे मोठे मोठे बंगले आहेत, त्या लोकांना मी एक सांगू इच्छितो की ते शहरामधून बाहेर जाऊन राहावे त्यांनी, ज्यांना हद्दवाढ नको आहे त्यांना. आणि प्रत्यक्षात बघितलं तर हे कर वाढणे, पाणीपट्टी वाढणे किंवा ज जास्ती बाबा तुमच्यावर काहीतरी बोजा, तुमच्या जमिनीवर आरक्षण पडेल, तुमची जागा जाईल, तुमची शेती जाईल, ह्याच्यावर मैदानचं आरक्षण पडेल किंवा एस टी महामंडळाचं, हे सगळं चुकीचं त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतात. ह्या नेत्यांनी आता हे थांबवावं. आणि मला असं वाटतं की
मग थोडक्यात राजकीय राजकारण केलं गेलं या मुद्द्याचं असं वाटतंय तुम्हाला?
हां मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये राजकारण केलं गेलेलं आहे. कारण एकोणीसशे शेहेचाळीसपासून आत्तापर्यंत जर त्रेपन्न वर्षात हद्दवाढ होत नसेल तर ह्याला राजकारण झालेलं आहे. हे नैसर्गिकरित्या हद्दवाढ होणं गरजेचं आहे. आपल्या पुणे महानगरपालिकेची सत्तावीस वेळा हद्दवाढ झाली, नागपूर झाली, नाशिक, शिंगली, सांगली, मिरज, कुपवाड झाली, तर मग कोल्हापूरची का होत नाही? म्हणजे ह्याला राज राजकीय हस्तक्षेप होते असं मला वाटते. आणि ह्या ग्रामीणच्या लोकांनी ते द- डोक्यातून काढून टाकावं आणि आमच्याबरोबर म्हणजे आमचे वरिष्ठ मित्र होते, नगरसेवक आहेत, इथं ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्याशी कुठेतरी चर्चा करावी असं मला वाटतंय.
ग्रामीण भागाचा सूर एकंदरीत हद्दवाढीच्या विरोधाचा आहे. आपण शहरवासी आहात. एका बाजूला शहर वाढलं पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या योजना आल्या पाहिजेत, यासाठी अर्थात लोकसंख्या कारणीभूत ठरते आणि ग्रामीण भाग इकडे यायला तयार नाही. कसं बघता या मुद्द्याकडे शहरवासी म्हणून?
आज जर साहेब आपण बघितलं तर ग्रामीण भागातली सगळेच अ, भागात विरोध होतोय असं काही नाही आहे. काही गावं अशी आहेत की त्यांना हद्दवाढ व्हावी असं वाटतंय की बाबा आपण हद्दवाढ होऊन महापालिकेत समाविष्ट आपला झाला पाहिजे, अशी त्यांची बऱ्याच जणांची अशी इच्छा आहे. तशी पत्र पण दे द्यायला तयार आहेत. आता नागदेववाडी तेन गाव जर बघितलं आपण तर ते ॲक्च्युली हद्दवाढ व्हायला पाहिजे आणि त्यामुळे आमचा विकास होईल अशी त्यांची भावना आहे. पण ज्या काही ठराविक गावं आहेत की त्यांना बाबा पुढचं घरफाळा किंवा पाणीपट्टी ह्या ज्या गोष्टींचा विचार करून ते तेवढ्यातच अडकून जी बसलेले आहेत ते त्यांच्या डोक्यातनं पहिला काढलं पाहिजे. त्यांचा एकत्र बसून त्यांच्यातले जे गैरसमज आहेत ते दूर केले पाहिजेत आणि जर हे गु गैरसमज दूर झाले तर ही सगळी व्यवस्थित आपल्याला पॉझिटिव्ह दिसतील असं वाटतं
तोच एक तोडगा आहे असं वाटतंय आपल्याला.
असं वाटतंय.
हे होते इथले स्थानिक नागरिक. एका बाजूला हद्दवाढ व्हायला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला व्हायला नको ह्याचं उत्तर त्यांनी दिलंय. अर्थात शहराला विकास व्हायचा असेल तर निधी लागतो, लोकसंख्येच्या बेसवर निधी येतो. जर लोकसंख्याच वाढली नाही, आसपासच्या एरियाच वाढला नाही, सामील झाला नाही तर निधी येणार कुठनं? केंद्र सरकार, राज्य सरकार या योजना लागू करणार कुठनं? यामुळंच कोल्हापूर शहराची कोंडी होते आहे आणि ती कोंडी सोडवायसाठी ग्रामीण भागानं आमच्यासोबत यायला पाहिजे. जन्मापासून मृत्यूपर्यंत तुम्ही जर आमच्यासोबत असाल तर कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी तुम्ही यायला पाहिजे असं हक्कानं काही नागरिक म्हणतात. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.